नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter Live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
जी इच्छा व्यक्त केलेली आहे की खऱ्या अर्थाने लोकांचं प्रतिनिधित्व करणारा लोकप्रतिनिधी या मतदारसंघातून निवडून देण्याची आवश्यकता आहे. दुर्दैवाने मागच्या दोन लोकसभा आणि विधानसभेला पैशाचं साम्राज्य, कपटनीती, पाकिटं द्यायची मतं घ्यायची, पाकिटं द्यायची मतं घ्यायची, इथे उसाला पैसा नाही मिळाला तरी चालेल, पण त्या निवडणुकीच्या दिवशी दोन हजार पाच हजारच्या पाकिटाला लोक भुलले आणि लोकसभा गेली, विधानसभा गेली. आमच्या संदेशभाई पारकरांसारखा एक हरहुन्नरी आणि कर्तव्य तत्पर उमेदवार आपला जो होता त्याला नाईलाजाने पराभव पत्करावा लागला. आज महाराष्ट्राची अवस्था नेमकी काय झालेली आहे, तुम्ही सुद्धा ग्रामीण भागातील आपण सर्वजण आहोत. वैभववाडीसारखा एक दुर्लक्षित राहिलेला तालुका तो कोल्हापूरशी जोडला जावा ही मागणी माननीय सुरेश प्रभू साहेबांपासून होती. मी माझ्या खासदारकीला ह्या मागणीला मूर्त स्वरूप प्राप्त करून दिलं, बजेटमध्ये अंतर्भाव करून घेतला. आत्ताच्या खासदारांना काय पडलेलं नाही त्याचं. ते म्हणतात शंभर कोटी रुपये खर्च मी केलेले आहेत, मला काय फिरायची गरज नाही. शंभर कोटी लोकसभेच्या निवडणुकीला आणि ते वसूल करण्यासाठी मगाशी सुशांत तुम्ही सांगितल्याप्रमाणे काचेचं ब्रिज काय, आणखी काय, बोगस कामं काय, हा ठेकेदार पण त्यांचा, हा जो रस्ता जो आहे ना, हा रस्त्याचा ठेकेदार पण या मंत्र्याचा आहे. आणि सध्याचे सिंधुदुर्गातले पालकमंत्री म्हणजे टक्केवारीवर जगणार हे पालकमंत्री आहेत, त्यामुळे त्यांना त्यांच्या टक्केवारीची काळजी आहे, त्यांना लोकांच्या हिताची किंवा लोकांच्या कामाचं काही देणं घेणं पडलेलं नाही आहे. आज दुर्दैवाने महाराष्ट्राची अवस्था काय झालेली आहे, लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी करता करता आज जवळजवळ पन्नास लाख लाडक्या बहिणींना त्यांनी त्यांची मदत बंद करून टाकली. पन्नास लाख, दहा हजार लाडक्या बहिणींवर केस टाकल्यात, केसेस टाकलेले आहेत दहा हजार लाडक्या बहिणींवर. का तर म्हणे तुम्ही तुमच्या घरामध्ये ती स्कूटी होती ती दाखवली नाही त्या फॉर्ममध्ये. आता स्कूटीची किंमत ती किती, तुमची डाळ किती वाढली, तेल किती वाढलं, साखर किती वाढली. आता गॅस जे पंधरा मिळत होते सवलतीच्या दरात ते आता नऊ केले. गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर ह्या महाराष्ट्रातल्या सरकारने महाराष्ट्रातल्या लोका भगिनींना काय दिलं तर बारा गॅस देत होते, त्याच्याऐवजी नऊ देणार, कारण त्यांच्याकडे आता पैसाच राहिला नाही, पैसाच राहिला नाही, रस्त्याला पैसा नाही.
यापूर्वी सुद्धा थांब दादा, तुझ्यासाठी सोय त्यांनी केलेली आहे. आज आनंदाचा शिधा दिला जात होता, आनंदाचा शिधा दिला जात होता. मागच्या काही महिन्यापासून आनंदाचा शिधा बंद. आणि त्याच्या उलट त्याच्या उलट असं आहे, काल जे आपण आंदोलन केलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उत्स्फूर्तपणे लोक आंदोलनामध्ये सहभागी झाली. कारण काय, अरे काय नालायक आणि बेशरम वृत्तीचे मंत्री सध्याच्या या मंत्रिमंडळामध्ये आहेत भारतीय जनता पक्षाच्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या. बेशरमपणे एक या गृहराज्यमंत्री त्याच्या आईच्या नावाने डान्स बार अख्ख्या महाराष्ट्राला लाजीरवाणं ठरेल अशा पद्धतीचं कृत्य, डान्स बार गृहराज्यमंत्र्याचा. आणि मग दुसरा कोण रमी खेळतोय, कोण डान्स बार चालतोय, कोण छल्लम शिल्ला करतोय, काय किती किती पद्धतीचे विकृत वृत्तीचे मंत्री जर मंत्रिमंडळात आले तर तुमच्या गरिबांचं त्यांना भान कसं असणार? तो एक तर मंत्री तर संभाजीनगर हॉटेलमध्ये मस्तपैकी हाफ चड्डीवरच बसलाय, चटेरे फटेरेच्या आपल्या जुन्या पद्धती चड्डी ती सिगरेट पितोय, फाईव्ह स्टार सिगरेट, आणि बाजूला केवढी तरी पैशाची मोठी बॅग बघत, म्हणजे पैसे बघत बघत झुरके मारतोय, पैसे बघत बघत झुरके मारतोय. आणि तिसरा हे आपला शेजारचा कोल्हापूर जिल्हा आहे, त्याच्या पुढे पश्चिम महाराष्ट्र चालू झाला. तिथे आमच्या काँग्रेसचे जे नाना पटोले त्यांनी जो आरोप केला की ह्या राज्यातले सत्ताधारी पक्षाचे अनेक मंत्री, अनेक लीडर हे त्या हनी ट्रॅपमध्ये अडकलेले आहेत. महिलांच्या माध्यमातून मोठमोठे उद्योगपती ह्या मंत्र्यांना जवळ करतात, आपल्या जाळ्यात ओढतात महिलांच्या माध्यमातून आणि त्यांना पोषक ठरेल अशा पद्धतीचे कामं करून घेतात, टेंडर करतात, बाकीचे पैसे उकळतात, काम न करतात पैसे, आणि आता रडतायत पैसे नाही, पैसे नाही. लोकांना द्यायचा झाला पैसा तर त्यांच्याकडे पैसा नाही, पण मंत्र्यांना खायचा झाला तर पैसा बक्कळ आहे. या हा जो कॉन्क्रीटचा रस्ता जो आहे, या रस्त्यावरून सुद्धा अनेक करोड रुपये केवळ हा रस्ता चांगला बनावा यासाठी मंजूर करून घेतले, नॅशनल हायवे जाहीर करून. आपलं ते फाटक आहे, होय, माझ्या कारकिर्दीमध्ये त्या फाटकच्या ठिकाणी भुयारी मार्ग मंजूर करून घेतला. आता मध्ये मध्ये प्रमोद जठार टेमकी मिरवतात, मी प्रयत्न केले त्यावेळेला आणि ह्या तो भुयारी मार्ग मंजूर करून घेतला, ह्यानी टेंडर काढलं, ह्यानी टक्केवारी घेतली. सांगा तुम्ही, दोन वर्ष पूर्ण झाली की नाही कामाला चालू होऊन? दोन वर्षात एक बोगदा होऊ शकत नाही, एक बोगदा होऊ शकत नाही. आणि काय दुर्दैव आहे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं. आमचा पूर्ण वैभववाडी तालुका ऊसांचा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा हा तालुका. ऊसाला इथे कारखाना नाही, काढत होते ते विजय सावंत, हे नारायण राणे आडवे आले, तू काढायचा नाही, माझी बायकोच काढेल. अरे तुझ्या बायकोने तरी काढावा, नाही बायकोचा साखर कारखाना झाला, नाही तो विजय सावंत साहेबांचा साखर कारखाना झाला. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाऊन ऊस घालावा लागतो. वेळेवर ऊस का कापणी झाली तर, वजन काटा सरळ लागला तर रिकव्हरी व्यवस्थित येईल, नाही तर बिचाऱ्यांची मेहनत पाण्यात जाते. आणि कधी दुर्दैवाने असं होतं, एक आग काड्याची पेटी पेटवतात, सिगरेट विडी फुकून टाकतात आणि अख्खा ऊसच्या ऊस जळून जातो, हातातोंडाशी आलेलं उत्पन्न निघून जातं. आमच्या काजू वैभववाडीला होतात, गोव्याला काजू विकल्या तर त्या गोव्याला एकशे सत्तर रुपये भाव मिळतो, पण आमच्या वैभववाडीच्या काजूला सव्वाशे रुपयापेक्षा जास्त भाव मिळत नाही. आम्ही म्हणतो इथे काजू काजूच्या बोंडावरचा वायनरीचा प्रकल्प इथे टाका, प्रस्ताव तयार केला, मंजूर केला नाही. या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केवळ आणि केवळ उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, विनायक राऊत खासदार होता, वैभव नाईक आमदार होता, म्हणून या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय झालं. एक हजार कोटी रुपये खर्च करून त्याची तरतूद करून ठेवली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय. दुर्दैवाच्या नंतर लोकसभेमध्ये मी पराजित झालो, वैभव नाईकांना घरी बसावं लागलं आणि आज ते शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आज चौथं वर्ष, यावर्षी शंभर डॉक्टर्स नवीन जिल्ह्यामध्ये कामाला लागले. पण त्या वैद्यकीय महाविद्यालय अधिक चांगल्या गतीने चालवायच्या ऐवजी ते बंद कसं पडेल? ते गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज बंद पडलं की नारायण राणेंचं मेडिकल कॉलेज भरभराटीला येईल, त्यांचं मेडिकल हॉस्पिटल भरभराटीस येईल. कोरोनाच्या कार्यकालामध्ये या जिल्ह्यातल्या ज्यांना ज्यांना कोरोना झाला त्यांना लुटण्याचं काम नारायण राणे डॉक्टरांनी केलेलं आहे, लुटण्याचं काम केलेलं आहे. उलट आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना कोरोनामध्ये जी मदत केली त्याच्यातूनच संपूर्ण राज्य उद्धवजींच्यामुळे कोरोना मुक्त होऊ शकलं. या जिल्ह्यामध्ये आम्ही विमानतळ आणला, चालू केला माझ्या कारकिर्दीमध्ये. खासदार तो विमानतळ बंद पडला का? सिंधुदुर्ग जिल्ह्यातला विमानतळ जाणून बुजून बंद पाडला गेला, कारण गोव्यातला विमानतळ चालला पाहिजे म्हणून सिंधुदुर्गचा विमानतळ नको. अशा पद्धतीचे दळभद्री वृत्तीचे जे राज्यकर्ते या महाराष्ट्रामध्ये आले. थोडके दिवस राहिलेले आहेत. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आता जवळच येतील. तुम्ही सर्वांनी निर्धार करा, आमचे कार्यकर्ते मेहनत करतील, तुमच्या गावागावापर्यंत येतील, वाडीवाडीपर्यंत येतील, तुमची आडी आडी अडलेली सर्व कामं करून देतील, पण पैसे देऊ शकणार नाही मतदानाच्या दिवशी. आज मजीद बटवालेसारखा आमचा एक प्रामाणिक कार्यकर्ता संपूर्ण जिल्ह्यामध्ये फिरतोय. काही जण आले पळून गेले, पण मस्जिद सारखा कार्यकर्ता आणि त्याच्यावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आम्हाला अभिमान आहे की आजही तो निष्ठेने उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करत राहिलेला आहे आणि भविष्यामध्ये पण करणार आहे. अडीअडचणी मदत करण्याचं काम मंगेश तुम्ही, नंदू तुम्ही यांच्या माध्यमातून होईल अशी मला खात्री आहे. त्यामुळे आजचं कार्यालय हे बंद होणारं कार्यालय नाही, हे तर भविष्यामध्ये वर्षानुवर्ष चालू राहणारं हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं कार्यालय.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.